नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. पाल्यांच्या उज्ज्वल भविष्याकरिता श्रीराम स्कुल ऑफ स्कॉलर येथे प्रवेश घ्या, मुख्याध्यापक निवृत्ती ढोडरे यांचे आवाहन. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसह दर्जेदार शिक्षण देणाऱ्या दिग्रस शहरातील सर्वोत्कृष्ट शाळा श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर मध्ये प्रवेश घेण्याचे आवाहन मुख्याध्यापक निवृत्ती ढोडरे यांनी केले आहे. पाल्यांच्या उज्ज्वल भविष्याकरिताच आपण 1 एप्रिल पासून मुख्याध्यापक पदाचा पदभार स्वीकारल्याचे निवृत्ती ढोटरे यांनी म्हटले. श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर या शाळेचे वैशिष्ट्ये सांगताना मुख्याध्यापक निवृत्ती धोडरे यांनी म्हटले की, श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर येथील विद्यार्थ्याकरिता संपूर्ण सुविधेसह प्रशस्त मैदानासह सुसज्ज व भव्य इमारत उभारली आहे. प्रत्येक वर्गामध्ये आधुनिक डिजिटल पॅनल उपलब्ध राहणार आहे. प्रत्येक वर्ग व संपूर्ण शाळेचा परिसर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत आहेत. NEET, JEE, CA, commerce यासारख्या परीक्षेच्या संदर्भात विद्यार्थ्यांचा पाया पक्का व्हावा याकरिता वर्ग 6 ते 9 साठी मोफत फाउंडेशन वर्ग आणि नवीन शैक्षणिक धोरण 2020 नुसार पाठ्यपुस्तकांची निवड करण्यात येईल. विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी शैक्षणिक प्रेरक परिसंवाद व कार्यशाळेचे आयोजन, क्रीडा, चित्रकला व कराटे शिकण्यास इच्छुक विद्यार्थ्यांसाठी तज्ज्ञ शिक्षकाकडून मोफत मार्गदर्शन मिळणार. विशेष तज्ज्ञ, अनुभवी तज्ज्ञ व उच्च शिक्षित शिक्षक वृंदांची निवड करण्यात आली. अत्यंत माफक शैक्षणिक शुल्काची आकारणी, परिसरातील व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी माफक शुल्कात बस सुविधा उपलब्ध राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे आजच नर्सरी व नववी पर्यंतच्या आपल्या पाल्यांचा प्रवेश निश्चित करण्याचे आवाहन मुख्याध्यापक निवृत्ती ढोडरे यांनी केले असून श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर, साई समर्थ नगरी, दिग्रस येथे संपर्क साधावा व 7218956164, 8275036815 या भ्रमणध्वनीवर सुद्धा संपर्क करू शकता, असे आवाहन मुख्याध्यापकांनी केले आहे.
Hello, good morning. The future belongs to those who believes in the beauty of their dreams. Shriram School of Scholar is a co-ed school lying in the heart of city. We aim to provide the quality education with high academic standard. The digital classrooms, science lab, computer lab, library, and sports grounds bring the positive environment among the students. We are starting pre-foundations for grade 6 to 9. Similarly, for grade 3rd, 4th and 5th, we are providing foundations along with Olympiads and scholarship classes.
To help each child to discover his uniqueness and to provide the academic standard, we are giving the equal opportunity to every individuals. We organize various school curricular activities like competitions such as debate, elocutions, seminar, quiz, for music and for the dance, etc. Just only to provide the opportunities for every individuals. We foster the respect for all the communities and for all the religion, and to imbibe such values among the students, SOS is giving the equal opportunity to every individual. We, the management of SOS, humbly appeal to visit the school and please give us an opportunity to serve. Lastly, quality education is the right of every individual, and here we are. Thanks a lot.
Afzal Khan, Rishikesh हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.